काय तुम्हाला काय काय त्रास होतोय?
गुडघे दुखते बाबा.
गुडघे दुखतात. कधीपासून?
ते पण चार पाच वर्षापासून दुखते. ते डॉक्टर केला ना तर मग बनून गेले होते, तर ते आता एवढे बारा महिने पण दुखून राहिले.
अच्छा, आणि कुठून आलात तुम्ही?
तर मग देवारपाडा.
देवारपाडा. नाव काय आपलं?
परमेलाबाई एकनाथ पठाडे.
अच्छा, ठीक आहे. आता मी जे सांगेल व्यवस्थित करायचं आजी आणि व्यवस्थित बरं व्हायचं आहे ना, टेन्शन घ्यायचं नाही, ठीक आहे?
बरं.
चढून दाखवायचं मला, आहे ना?
हो.
या. मोकळं धरायचं नाही जिन्याला. येताना कशा आलात, जाताना बघा कसं जात आहे. काय वाटतं? या खाली. पडला फरक पहिल्यापेक्षा?
हा, पहिल्यापेक्षा थोडा फरक पडला, कडक तो चांगला होतो.
हां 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 या ना, या ना, मोकळं चालायचं. हा,
हो.
पहिल्यापेक्षा काय वाटतं? नाव सांगा तुमचं आता, सरळ उभं राहा एक मिनिट. नाव काय तुमचं?
सुशीलाबाई दौलत पठाडे, राहणार देवारपाडे.
अच्छा, काय प्रॉब्लेम आहे?
मान, पाठ, कंबर
अच्छा, आता कसं वाटतं उपचारानंतर?
फरक वाटून राहिला ना.
अच्छा, खाली वाकून दाखवायचं आजी. आपण उपचाराचे व्हिडिओ घेतले नाही ना दोघांचे पण.
रामकृष्ण हरी.
<laughs> अच्छा, हां, काय वाटलं तुम्हाला?
हो, फरक वाटला.
अच्छा, कसं वाटतंय आता? बेस्ट वाटतंय गुडघ्याला?
हो.
जिना चढून उतरून खाली दाखवला तुम्ही व्यवस्थित, है ना? ठणक कमी लागली. व्यवस्थित करायचं, व्यवस्थित काळजी घ्यायची, है ना? बाकी माझा उपचार कसा वाटला?
छान वाटला आणि भगवंताने असेच यश देव तुमच्या हाताला.
धन्यवाद.
हो, आणि कोणाला तरी निदान काहीतरी दुःखातून निर्मिती करून राहिले तुम्ही, तर भगवंताने तुमच्या पाठीशी सतत हा आशीर्वाद ठेवा, ही माझी विनंती.
हो.
धन्यवाद. तुमचा आशीर्वाद बस, पैसे असो नसो बिंदास यायचं.